उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमच्या राजकारणामुळं मराठ्यांना त्रास देऊ नका. मराठा आमदारांना माझ्या अंगावर घालत आहेत. मराठ्यांना आणि शेतकऱ्यांचा त्रास तुम्हाला दिसत नाही. मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या अवलादी जन्माला आल्या आहेत, त्यांचा एका एकाचा हिशोब घेणार. या आमदारांनी मराठ्यांच्या पोरात घात केलाय. मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर सरकार पाडणार, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांनी दिलाय. परळी येथे मनोज जरांगे पाटलांची घोंगडी बैठक झाली. तत्पूर्वी रॅलीत एका युवकानं हातात बॅनर घेऊन हम किसीको नहीं डरते लेकिन रात को चुपचाप मिलते, #आमदारकी अशा आशयाचं बॅनर घेऊन सहभाग घेतला. या बॅनरची सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. त्यात Manoj Jarange Patil यांनी देखील नेत्यांच्या रात्रीच्या भेटीवर भाष्य केलंय. Manoj Jarange Patil म्हणाले, आमच्याच मराठ्यांचे आमदार गोरगरीब लेकरांच्या अंगावर उठलेत. फडणवीस, तुम्ही आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आम्ही कष्ट करून मुलांना शिकवतो. मराठ्यांच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यांना सुद्धा प्रमाणपत्र दिलं जात नाही. आमची काय चूक आहे फडणवीस, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. महाराष्ट्रात सुपडा साफ करू. महाराष्ट्रात मराठा समाज खूप वेदना सहन करतोय. फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन मराठ्यांच्या विरोधात उभं केलंय. पक्ष आणि नेता मोठा करू नका. माझ्या समाजाची मुलं अधिकारी व्हावीत म्हणून रात्रंदिवस काम करतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये देतायत, मग भाच्यांचं काय? भाच्याला आरक्षण द्या. मला खेटलेल्या नेत्यांच्या मतदारसंघात जाऊन मी खेटतो. मला कुणी विरोध केला तर मी तिथेच जातो. रावणाकडेही श्रीमंती होती पण ती टिकू शकली नाही. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात उभं राहू नका. घोंगडी बैठकीला 4 माणसं असतात, इथे बघा किती आहेत. मला आणि समाजाला राजकारणात यायचं नाही. आरक्षण दिलं नाही तर 113 आमदारांना सत्तेत येऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या जातीसाठी कट्टर आहात म्हणून मी माझ्या जातीसाठी कट्टर आहे. कितीही संकट आली तरी मागे हटणार नाही. उभे करायचं का पाडायचं ते ठरवू, नाहीतर मी सांगतो त्याला मतदान करा. मराठ्यांनी लोकसभेत ताकद दाखवली, आता विधानसभेत दाखवू, असं जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलं.